नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील Kon Hotis tu kay zalis tu या मालिकेमध्ये आता एक आपल्याला इंटरेस्टिंग असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, कारण या मालिकेमध्ये आता एका नव्या पात्राची एंट्री होणार आहे. मालिकेत यशचा अपघाती मृत्यू झाल्याचं कळताच कावेरीला मानसिक धक्का बसलेला आहे. यशला गमावल्याचं दुःख असतानाच घरच्यांपासून हे सत्य लपवण्याची धडपड कावेरीची सुरू असते. त्यातच आता यश सारखा दिसणाऱ्या युगची मालिकेमध्ये एंट्री होणार आहे. युग आणि यश एकसारखेच दिसत असले तरी त्यांचे स्वभाव मात्र खूपच वेगळे आहेत. यश जितका समंजस आणि प्रेमळ होता, अगदी त्याच्या उलट युग आहे. युग पूर्णपणे फिल्मी आहे. आता युगच्या येण्याने कथानकात काय वळण येणार याची प्रेक्षकांना उत्सुकता लागली आहे. अभिनेता मंदार जाधव एकाच मालिकेत या दुहेरी रूपात दिसणार आहे. याआधी सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत मंदारने जयदीप आणि अधिराज अशी दोन पात्र साकारली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा Kon Hotis tu kay zalis tu या मालिकेमध्ये तो ही दोन पात्रे साकारताना दिसणार आहे. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.